माझ्यासोबत आता KAKASAHEB KULKARNI आहेत. काकासाहेब, खरं तर तुमच्या युतीला म्हणजे तुमच्या महाविकास आघाडीला भाजप, शिवसेना हे सगळेजण म्हणायचे अनैसर्गिक युती आहे. या अनैसर्गिक बंधनातून बाहेर पडण्यासाठी उद्धव ठाकरे पुढे जात आहेत असं तुम्हाला वाटतंय की राज ठाकरेंना सोबत घेणं तुम्हाला चालतंय, काय प्रॉब्लेम नाहीये?
मुळात एक लक्षात घेतलं पाहिजे, आतापर्यंत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या आतापर्यंतच्या झालेल्या एकूण तीन भेटी जर आपण बघितल्या, या तिन्ही भेटी ह्या घरगुती कारणासाठी झालेल्या भेटी आहेत.
हम्म.
त्यांची पहिली झालेली भेट ही पाच जुलैची वरळी डोममधला जो कार्यक्रम त्यांचा झाला मराठी दिनाचा, ती पहिली भेट त्यांची. त्यानंतर उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त झालेली दुसरी भेट आणि तिसरी भेट गणपतीच्या निमित्तानं उद्धव साहेब राज साहेबांच्या ज्या घरी गेले विथ फॅमिली, अशा तीन भेटी. आणि आजच्या भेटीच्या नंतर ज्या महाराष्ट्राच्या राजकारणात वावडे उठायला सुरुवात झाली की ते महाविकास आघाडीतनं बाहेर पडतायत किंवा ते विरोध करतायत, असं अजिबात नाही आहे. ज्या पद्धतीनं उद्धव साहेबांनी, हे महाविकास आघाडीचे मोठे नेते आहेत, त्यांनी आमच्या शीर्ष नेतृत्वाला, राष्ट्रवादीच्या नेतृत्वाला हे सांगून त्यांच्याशी चर्चा मसलत करून अशा पद्धतीच्या ते घोषणा करतील. राज्याचे माजी मुख्यमंत्री म्हणून ते राहिलेले आहेत.
पण मला सांगा, काँग्रेसला प्रॉब्लेम आहे की नाही? आपण बाकी सगळं बोलू नंतर.
नाही, निश्चितपणे एक लक्षात घ्या, निश्चित मला बोलू द्या, मला एक नाही मला एका मुद्द्यावर बोलू द्या, मी पुढच्या मुद्द्यावर यायलाच तयार आहे.
मनसे शिवस मनसे दोन ठाकरेंनी एकत्र येणं, काँग्रेसला प्रॉब्लेम आहे की नाही? हा
निश्चितपणे याबद्दलच्या सगळ्या घडामोडीवर आमचे वरिष्ठ, राष्ट्रवादीचे वरिष्ठ लक्ष ठेवून आहेत.
हा
याबाबतची चर्चा जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत यावर अधिकृतपणे बोलणं हे उचित राहणार नाही. आणि राजकारणामध्ये जर तरच्या गोष्टीला आत्ता किंमत राहणार नाही, कारण मनसेच्या वतीनं शिवसेनेच्या उबाठा गटाकडून अजून अशा पद्धतीची कोणतीही घोषणा, कोणतंही जाहीरपणे त्यांचं सांगणं अद्यापर्यंत बाहेर आलेलं नाही. त्यामुळं आजच्यापर्यंतच्या चार भेटी या त्यांच्या घरगुती भेटी आहेत, कौटुंबिक भेटी आहेत.
काय कमाल आहे, म्हणजे काय हा तुमचा आशावाद की स्ट्रॅटर्जी की काय मला कळत नाहीये.
एक लक्षात घ्या, दोन दोन
मी सांगतो तुम्हाला काय काय झालंय, काय काय झालंय सांगतो, मग तुम्ही सांगा. पत्रिका छापली गेली आहे, मुहूर्त ठरलाय, पसंती झाली आहे, सगळं झालंय, बस्ता बांधून झालाय, सगळं झालंय, फक्त घट <laughs> काय ताई हसतायत म्हणजे शिवाजी पार्कवर आता फक्त सोहळा बाकी आहे आणि तुम्ही म्हणता काहीच झालेलं नाहीये.
नाही, तुम्ही हे सगळं सांगितलात, हे सगळं झालेलं आहे, परंतु हे वास्तुशांतीचं झालेलं आहे.
हम्म हा हा
तुमच्या मनात जर लग्नाचं असेल तर ते अजिबात नाही, ते वास्तुशांतीचं झालेलं आहे.
हा
त्यामुळे निश्चितपणे तो कौटुंबिक सोहळा मानायला आतापर्यंत हरकत नाही. आणि जोपर्यंत जाहीरपणे दोन्ही पक्षाच्या वतीनं जोपर्यंत अधिकृत भूमिका बाहेर येणार नाही तोपर्यंत आत्ता यावर भाष्य करणं हे उचित राहणार नाही.
हम्म
त्यामुळे निश्चितपणे तुम्ही माझ्याऐवजी केशवजी उपाध्याय साहेब असतील किंवा आदरणीय शीतलताई यांना प्रश्न विचारला पाहिजे, कारण आमच्याकडे अशी कोणतीही अस्वस्थता आत्ता नाही आहे.
बरं,
महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आम्ही अस्वस्थ अजिबात आतापर्यंत नाही आहोत. अस्वस्थता जी पसरली आहे ती भाजपामध्ये, शिंदे गटामध्ये अस्वस्थता पसरली आहे. त्यामुळं माझ्यापेक्षा तुम्ही या दोघांना प्रश्न जास्त विचारणं हे उचित राहणार आहे.
मी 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 विचारतो आता. ते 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 सांगत ते त्यांनी सांगितलं की आम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये म्हणून, आणि तुम्हाला त्यांचे
नाही, मला बोलायचं विलास.
नाही, प्रॉब्लेम नाही म्हणत होते, परंतु त्यांच्या चेहऱ्यावर चेहऱ्यावर त्यांच्या जी अडचण दिसत होती, शीतलताईच्या चेहऱ्यावर जी अडचण दिसत होती ती अतिशय स्पष्टपणे दिसत होती.
हा मी येतो तुमच्याकडे. रविकिरण देशमुख सरांना मला चर्चेत आणायचंय. देशमुख सर, हा
तुम्ही स्क्रीनवर एकदा दोघांचेही चेहरे बघा, म्हणजे ते बोलत जरी असले अडचण नाही, पण त्यांच्या चेहऱ्यावरची नाराजी ही आतापर्यंत दिसत आहे.
आता काय कमाल आहे. मी कशाला बघायचं, महाराष्ट्र बघेल, महाराष्ट्र बघेल, मी कशाला बघू.
काका कुलकर्णींनी नवीन फेस रिडिंग सुरू केलंय, त्याबद्दल खरंच त्यांचं कौतुक करूया आपण. काका कुलकर्णींनी नवीन फेस रिडिंग सुरू केलंय.
बर
खरं म्हणजे काँग्रेसला अस्वस्थता असताच कामा नये, स्वाभाविक आहे, मला त्यात आश्चर्य वाटत नाही. मी काका कुलकर्णींच्या भूमिकेशी पूर्ण सहमत आहे. त्याचं कारण असं आहे की काँग्रेसमध्ये अस्वस्थता नाही, तर स्वस्थच आहेत कायम.
बरं ठीक.
कारण पराभव हा कायमचा ठरलेला आहे.
हा
नव्वदावा पराभव काल उपराष्ट्रपती निवडणुकीत झाला, त्यामुळे ते स्वस्थ आहेत, त्यामुळे त्याचा काही फरक पडणार नाही, त्यामुळे स्वस्थ आहेत. भारतीय जनता पार्टीच्या सर असेल अस्वस्थता तर संवेदनशीलतेचं लक्षण आहे. प्रत्येक कार्यकर्ता अस्वस्थ असेल तरच ती पार्टी पुढे जात असते, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे स्वाभाविकपणे जर त्यांना खरं म्हणजे त्यांना जर आमच्या चेहरा अस्वस्थ दिसत असेल माझ्या आणि ताईंच्या, तर ठीक आहे, त्यांचं स्वागत केलं पाहिजे. मी कुलकर्णीच्या मताशी सहमत आहे. काँग्रेसमध्ये सगळी स्वस्थताच आहे, कारण काय आपल्याला नाहीच आहे माहिती आहे, त्यामुळे ते स्वस्थ आहेत, निवांत आहेत, त्यांना असेच त्या स्वस्थच राहो या माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
मुळात एक लक्षात एक लक्षात घ्या उपाध्ये साहेब, आम्ही स्वस्थ असण्याचं कारण आमच्या मित्रावर आमचा विश्वास आहे. तुमची अडचण अशी झाली आहे, शाळेमधले एक, एक मला सांगू द्या, शाळेमध्ये एखाद्या एखादी मैत्रीण बोलायचं बंद झाल्यावर त्या मित्राची जशी अस्वस्थता होती तशा पद्धतीची अस्वस्थता तुमची तयार झालेली आहे.
ते कालची मतं विश्वास आहे का कालची मतं फुटली तुमची, त्याचंही दुःख नाहीये.
त्यामुळं आमचा आमच्या मित्रांवरती विश्वास आहे आणि पराभव हा काय आमच्या वाटेला आत्ता आला नाही. तुम्ही आम्ही नव्वद पराभव केले तर तुम्ही नऊशे पराभव केलेले आहेत, नऊशे पराभवानंतर तुम्ही सत्तेत आलेले आहात. त्यामुळे सत्तेची हवा डोक्यात जाता कामा नये, एक लक्षात घ्या.
म्हणजे तुम्हाला तुम्हा तुम्हाला असं म्हणायचंय तुम्हाला असं म्हणायचंय त्यांचं जुळता जुळलं नाही म्हणून ते तिकडे गेले म्हणून अस्वस्थता आहे. पण खरं आहे. मग केशवजी मला सांगा ना, पोहे.